त्यांच्या हस्ते नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहउपयोगी व बांधकाम साहित्याचे किटचे वाटप महायुती शासन अनेक लोककल्याणकारी योजना राबवत असून सर्वच घटकांचा विचार करणाऱ्या महायुती शासनाला सर्वांचीच काळजी आहे या महायुती शासनाचा घटक म्हणून शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा जास्तीत जास्त लाभ पात्र गरजू लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी आजवर प्रयत्न केलेल्या असून यापुढे देखील सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे कोपरगाव येथील कृष्णाई बॅकवेट हॉल येथे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त सम्राट असंघटित कामगार संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पार्टी कोपरगाव यांच्या वतीने कोपरगाव मतदारसंघातील इमारत बांधकाम कामगारांचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिर तसेच जिल्ह्यातील इमारत बांधकाम कामगारांना वेळेत उपचार मिळावे यासाठी रुग्णवाहिकेचे लोकार्पण तसेच नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहविभागी वस्तू संच व बांधकाम साहित्याचे किटचे मोफत वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी ते बोलत होते आपल्या सर्वांना कल्पना आहे काल चार ऑगस्टला माझा वाढदिवस होता आणि आपण सर्वांनी मला शुभेच्छा देण्यासाठी फोन सोशल मीडिया व्यक्तिगत भेटून संपर्क केला भेटले शुभेच्छा दिल्या आशीर्वाद दिल्या असे आशीर्वाद दिला, आश्युर्ण दिला। त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो पण सर्वजण एवढ्या मोठ्या सारखे आणि एवढी जास्त अजून माझं व्हॉट्सअप हँग झालेलं आहे आणि अजून रिप्लाय करायचं बाकी आपण सर्वांचं जे काही प्रेम मला मिळालं त्याच्यामुळे मी फार भरावून गेलो आपल्या या सर्व प्रेमामुळे मला अजून काम करण्याची ताकद त्या ठिकाणी मिळालेली त्याच्या मागेही करत आलेलं कोपरगाव मतदारसंघामध्ये आपल्या ज्या मूलभूत गरजा आहे पाणी रस्ते वीज याच्यावर तर आपण भरघोस निधी आणण्याचं काम केलेलं आहे खूप काम खूप पाठपुरावा करून तर तो निधी उपलब्ध केलेला आहे पण त्याचबरोबर आपल्या ज्या समाजामध्ये राहणाऱ्या अशा घटकांचा विचार का ज्यांना आधार देण्याची गरज आहे त्याच्यामध्ये वृद्ध पुर्द लोक असतील वृद्ध आणि निराधार लोक असतील दिव्यांग लोक असतील विधवा परित अशा सर्व माता भगिनी असतील सर्वांना देण्यासाठी माझे सातत्याने प्रयत्न चालू आहे शासनाच्या माध्यमातून ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील हे मी माझं कर्तव्य समजून त्या ठिकाणी काम करत राहील आणि अशा त्या योजना आहेत त्याच्यामध्ये दिव्यांग बांधवांसाठी दर महिन्याला पहिल्या बुधवारी आपण नगर इथे बस पाठवत असतो त्यांचं दिव्यांग सर्टिफिकेट काढणं हे फार लांब प्रोसिजर असते पण एका नगरच्या सिविल सिव्हिल हॉस्पिटलमधून ते सर्टिफिकेट मिळवण्याचं काम असेल ती बसची सुविधा असेल दिव्यांगांना साहित्य वाटप असेल कृत्रिम अवयव वाटप असेल तसेच शालेय विद्यार्थी यांना सायकल वाटप असेल जात पाळतानी कॅम्प असेल जातीचे दाखले शेतकऱ्यांना शेती उपयोग साहित्य रेशन कार्ड काढण्यासाठी मदत मशिनरी शेती मशिनीचे वाटप महिलांचं शिलाई मशीन असेल मुख्यमंत्री महोदयांची सहायता निधी ची योजना असेल अशा सर्व योजना आपण व्यक्तिगत लाभाच्या आपल्या या मतदारसंघामध्ये राबून जवळजवळ एक लाख लाभार्थ्यांपर्यंत ही योजना विविध माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम केलं आता नुकतीच माझी लाडकी बहीण योजना चा जी शासनाच्या माध्यमातून या अर्थसंकल्पामध्ये त्याची घोषणा झाली मागच्या आठवड्यामध्ये चाळीस एक्केचाळीस हजार पाचशेचा आकडा तर गाठलेला होता आपण मला वाटतं पन्नास हजार लवकर होईल एवढ्या पन्नास हजार आपल्या माता भगिनींना मा, माता भगिनी त्या ठिकाणी त्यांनी अर्ज या योजनेसाठी केलेला आहे आणि रक्षाबंधनच्या दिवशी वा ते वाटप होणार आहे आणि म्हणून जास्तीत जास्त माता बगिनी अर्ज करावा अशा प्रकारची विनंती करतो त्याच्या जे काही पात्रतेचे निकष आहे त्याच्यामध्ये आपण बसत असाल किंवा ते तपासून घ्यावं जास्तीत जास्त लोक कसे या ठिकाणी पात्र होतील यासाठी आपण प्रयत्न करतोय आपण सर्वांनी अर्ज करावा अशी विनंती करतो आज आपण जे काही भांडे वाटप सुरक्षा किट वाटप अप करतोय आपल्या कामगार बंधू ते वाटप करणारे जे काही दिलं जाणारे हे आपल्या सर्वांसमोर तिथं मांडलेले दैनंदिन त्यांच्या कामकाजामध्ये त्यांना ते महत्वाचं हे सर्व साहित्य आहे आणि म्हणून याच वाटप महामळाच्या मार्फत आपण त्या ठिकाणी करतोय तसेच आता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे आपल्या भेटीसाठी दहा तारखेला म्हणजे आता आजची पाच तारीख दहा तारखेला आपल्या कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे महिला मेळावा त्या दे ठिकाणी ते घेणारे आपल्या सर्व माता भगिनीशी ते हितगुज साधणार आहे संवाद साधणार आहे आणि म्हणून आपल्या सर्वा सर्वांना सर्व आपल्या माता भगिनींना विनंती आहे त्या महिला मेळाव्यासाठी आपल्या लाडक्या भावासाठी आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करतो आपण सर्वजण आजारे त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आपण सर्वांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप खूप आभारी आहे आपल्या सर्वांच्या शुभेच्छामुळे अजून काम करण्याची ऊर्जा मला त्या ठिकाणी मिळालेली त्याबद्दल आपल्या सर्वांचे <laughs> आभार <आँगा>। जास्तीत जास्त लोकांनी <laughs> आपल्या <आँगा>। ज्या <laughs> काही योजना शासनाच्या आँ माध्यमातून जाहीर केलेले आहेत किंवा चालू आहे या सर्व योजनेचा लाभ आपण जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो